राम राम मंडळींनो, Agri Doctor Somnath या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळद आणि आले पिकातील करपा रोग नियंत्रण याबद्दल सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. सततचा पडणारा पाऊस, ढगाळ वातावरण यामुळे हळद आणि आले पिकावर तपकिरी तसेच लाल रंगाचे ठिपके एकमेकात मिसळून संपूर्ण पान हे करपल्यासारखे दिसते, त्यालाच आपण करपा असे म्हणतो. तर याच करपा रोगाची कारणे आणि लक्षणे कोणती आहेत ते पाहूयात. मातीमध्ये असणारा जास्त ओलावा, 25 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान या रोगास कारणीभूत ठरतं. तसेच सकाळी पडणारं धुकं किंवा दव असेल, सततचं ढगाळ वातावरण यामुळे या रोगाचा प्रसार हा जास्त होतो. कोलिटोट्रायकम या बुरशीमुळे पानावर तपकिरी ठिपके पडतात, पुढे चालून संपूर्ण पान हे करपल्यासारखे आपल्याला दिसते. टॅफ्रिना या बुरशीमुळे आपल्या हळद आणि आले पिकांच्या पानावर तपकिरी तांबूस रंगाचे ठिपके आपल्याला दिसतात. तर ही झाली करपा रोगाची कारणे आणि लक्षणे. या करपा रोगाच्या एकात्मिक नियंत्रणाबद्दल जर पाहायला गेलं तर लागवडीपूर्वी आपल्याला कार्बेन्डाझिम म्हणजेच बायोस्टीन 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे हे कंद आपल्याला याच्यामध्ये 10 मिनिटे बुडवून नंतर सावलीमध्ये ठेवून नंतरच याची आपल्याला लागवड करायची आहे. तसेच खताची मात्रा शिफारशीप्रमाणेच द्यावी, जास्त नत्राचा वापर करू नये. तसेच ढगाळ वातावरण, धुके पडत असेल तर प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण ट्रायकोडर्मा विरिडी किंवा सुडोमोनास फ्लोरन्सस 45 मिली प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे या जैविक बुरशीनाशकाची आपल्याला फवारणी करायची आहे. तसेच प्लॉटमधील रोगग्रस्त पाने वेचून नष्ट करावीत. बुरशीनाशक फवारणीमध्ये जर पाहायला गेलं तर आपण धानुका कंपनीचे सिक्सर ज्यामध्ये कार्बेन्डाझिम आणि मँकोझेब हा घटक येतो ते आपण 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप. नंबर 2च्या बुरशीनाशकामध्ये टाटा रॅलीज कंपनीचे ताकद ज्यामध्ये कॅप्टन आणि हेक्झाकोनाझोल हा घटक येतो ते 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे आपण वापरू शकतो. किंवा नंबर 3च्या बुरशीनाशकामध्ये बायर कंपनीचे अँट्राकॉल ज्यामध्ये प्रोपिनब हा घटक येतो ते पण 30 ग्रॅम प्रति पंप याप्रमाणे आपण फवारणीसाठी वापरू शकतो. जर आपल्या प्लॉटमध्ये करपा रोगाचे प्रमाण जर जास्त असेल तर आपण सिंजेंटा कंपनीचे ॲमिस्टार टॉप ज्यामध्ये अझाक्सिस्ट्रॉबिन आणि डायफेनोकोनाझोल हा घटक येतो ते आपण 15 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी फवारणीमध्ये घेऊ शकतो. किंवा बायर कंपनीचे नेटिओ ज्यामध्ये टेब्युकोनाझोल आणि ट्रायफ्लॉक्सिस्ट्रॉबिन हा घटक येतो ते आपण 8 ग्रॅम प्रति पंपासाठी आपण फवारणीमध्ये घेऊ शकतो. आपल्या प्लॉटमध्ये असलेल्या रोगाच्या प्रमाणानुसार आपल्याला वरीलपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाची आलटून पालटून 10 ते 15 दिवसाच्या अंतराने फवारणी करायची आहे. अशा प्रकारे आपण आपल्या हळद आणि आले पिकातील करपा रोगावर एकात्मिक नियंत्रण किंवा जैविक आणि रासायनिक बुरशीनाशकाचा वापर करून 100% आपल्या करपा रोगावर नियंत्रण मिळवू शकतो. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. आपल्या प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी कमेंट मात्र नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.